हाय हॅलो आणि नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळेजण? मी सोनाली स्वागत करते तुमचं आणखीन एका मिनी व्लॉगमध्ये. तर हे बघा, हा उकळता चहा बघितला ना तर मी सगळी एकदम सकाळ सकाळची माझी सुरुवातच एकदम फ्रेश होऊन जाते, कारण त्याचा तो येणारा असा छान एकदम म्हणजे खूप असा मस्त असा आल्याचा वास आणि त्यामुळे मी फ्रेशच होऊन जाते. कितीही झोप असू दे माझ्या डोळ्यात ती निघूनच जाते. तर ते बघा, चहा तर तयार झाला होता. त्याच्यानंतर पिलू इथं आहे ना, त्याला आज देवपूजा करायची होती म्हणून देवपूजा करत बसला होता तो. दररोज तो माझ्या मागं लागत असतो की मला देवपूजा करू दे, तरी पण मला भीती वाटते थोडंफार म्हणजे आरती वगैरे लावायची म्हटलं तर, त्याच्यामुळं मी त्याला फक्त हळदी कुंकू आणि फुलं ठेवायलाच दिली. त्याच्यानंतर माझं जे काही सगळं काम आवरलं होतं त्यावरून मी ना एक दहा वर्षाच्या मुलीसाठी ना हे बघा असं कट आणि टॉप शिवलेलं आहे. म्हणजे असा छान असं आपण म्हणतो ना परकर पोलकं, तशा पद्धतीने शिव स्टिच केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. छान अशा पद्धतीने मी स्टिच केले. याचा जर तुम्हाला लाँग व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, डिटेलमध्ये मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा शेअर करीन. हा असा पद्धतीचा वरचा ब्लाऊज आहे आणि खाली निळ्या कलरचा असा कट आहे. कटसुद्धा मी छान असा घेरा त्याला बनवलेला आहे आणि मस्त असं तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तर हा आपल्याला जवळचाच आहे आपल्या, तर हा मला आता पॅक करून कसा पाठवावा हाचा विचार पडला आहे. पिलूची तोपर्यंत देवपूजा तर झालेलीच होती, काय प्रार्थना म्हणत बसला होता मला नक्की माहीत नाही. पण चला, तुमची पण मुलं हट्ट करतात का देवपूजा करण्यासाठी मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय, आजच्या पुरतं एवढंच. नक्की सबस्क्राईब करा.